हे काय म्हणत नाही तुमच्या.
मेट्रोच्या संदर्भामध्ये राज्य शासनाने निर्णय दिला आहे की मोदींच्या हस्ते उद्घाटन पुणे शहरामध्ये केलं जाईल. मला असं या ठिकाणी नमूद करायचं वाटतं की त्याच्या आधी अनेक प्रोजेक्ट पुण्यामध्ये प्रलंबित आहेत. म्हणजे राज्य शासनाकडे साधारण 32 प्रश्न पुण्यातले प्रलंबित आहेत, त्याच्या मागणी सातत्यानं पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेली, ते विषय आजपर्यंत मार्गी लागलेले नाही आहेत. आणि एक मुख्य म्हणजे जो विषय शिवसृष्टीचा कोथरूड कचरा डेपोच्या जागेवरती शिवसृष्टी करण्याच्या संदर्भातला जो प्रकल्प आहे त्याला 2010मध्ये मुख्य सभागृहाने मान्यता दिली आणि UD डिपार्टमेंटकडे तो विषय पाठवलेला आहे. म्हणजे मेट्रोचं स्टेशन त्या ठिकाणी व्हावं असं काही मंडळींची मागणी त्या ठिकाणी आहे. आमचं देखील म्हणणं आहे की मेट्रोचं स्टेशन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, परंतु 28 एकर जागेमध्ये साधारण 18 एकरमध्ये शिवसृष्टी करावी आणि 10 एकरमध्ये मेट्रोचं स्टेशन करण्यास काही हरकत नाही. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर फक्त राजकीय काहीतरी महत्त्वाकांक्षा ठेवून भाजपची मंडळी या ठिकाणी काम करते असं निश्चितपणाने या राज्यामध्ये दिसून येते. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलं की नुसते प्रकल्प डिक्लेअर करण्याचंच या मंडळींनी ठरवले. आता मुंबईचं देखील शिवस्मारक करणार म्हणून गेले 2 वर्ष 2.5 वर्ष आपण पाहतोय, परंतु आज देखील कुठलंही काम त्या ठिकाणी चालू झालेलं नाही. म्हणजे अशा पद्धतीने लोकांना तुम्ही फसवू नका ना. तुम्ही राजकारण करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं लोकांना तुम्ही काय देणार आहे? जरी मेट्रोचं उद्घाटन तुम्ही या ठिकाणी येऊन मोदींनी केलं, मला असं वाटतं की 5 वर्षामध्ये कुठलीही मेट्रो या ठिकाणी पुणे शहरामध्ये चालू होणार नाही, कारण कुठलंही नियोजन या संदर्भामध्ये झालेलं नाही. नागरिकांना अजून विश्वासात घेतलेलं नाही, पुणेकरांना या संदर्भामध्ये विश्वासात घेतलेलं नाही. ज्या ठिकाणी तुम्ही 4 FSI देण्याचे डिक्लेअर करताय, परंतु रोड वायडिंग कसं होणार आहे, कशा पद्धतीनं या ठिकाणी मेट्रो धावणार आहे, या सगळ्या गोष्टी लोकांना विश्वासात घेतलेल्याच नाही. आपण फक्त काय डिक्लेअर करतो. गेल्या 5 वर्षापासून मेट्रो आज होणार, उद्या होणार, परवा होणार, केंद्र शासन मान्यता देणार, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर लोक आता या भूलथापांना निश्चितपणाने या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उत्तर देतील. आणि या संदर्भामध्ये नोटाबंदीचा जो विषय आलाय की भ्रष्टाचार आणि काळा पैशाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सातत्यानं आपण चर्चा बघतोय, संपूर्ण देशामध्ये होती, संसदेमध्ये देखील विरोधक मोठ्या प्रमाणात ती मागणी करतात आणि सर्वसामान्य माणूस या गोष्टीने खूप दुखावलेला आहे की ज्या विश्वासानं मोदी सरकारला त्यांनी लोकसभेमध्ये संधी दिली, महाराष्ट्रामध्ये संधी दिली, या संधीचा उपयोग खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला होतोय की नाही हा विचार करण्याची वेळ खऱ्या अर्थानं या देशावरती आलेली आहे. <clears throat> कारण संसदीय लोकशाहीमध्ये कुठेतरी हुकुमशाही चालली असं म्हणलं तरी काही चुकीचं ठरणार नाही, कारण की या पद्धतीने जर कार्यभाग जर असेल मोदींचा तर सर्वसामान्य माणूस याला उत्तर दिल्याशिवाय राहणार. आज देखील आपण पाहतोय 30 दिवस झालेले आहेत नोटाबंदी करून आणि या 30 दिवसामध्ये रात्री 2-2 वाजेपर्यंत ज्या युवक युवतींनी मोदींना मतदान दिलं की या देशामध्ये एक परिवर्तनाची लाट मोदींच्या माध्यमातून येईल या भावनेतून जे मतदान केलेले त्या भावनेला कुठेतरी ठेच पोहोचलेली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.